बापरे महिलेच्या डोळ्यातून काढल्या चक्क साठ जिवंत चिखली येथील मोरवाल हॉस्पिटलचे संचालकांनी महिलेचा डोळा वाचविला तब्बल दोन तास लागले अळ्या काढायला चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिला रुग्णाच्या डोळ्यातून चक्क साठ जिवंत अळ्या काढण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून ह्या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचविला आहे अळ्या काढताना डॉक्टर यांना तब्बल दोन तासांचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली विशेष या महिलेकडून डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी पैसे सुद्धा घेतले नाही बोलमजुरी करणाऱ्या या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात मातीचे ढेकूळ लागले होते तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता जास्त त्रास वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांचेकडे तपासणी केली तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले डॉक्टर यांनी तत्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरविले असता पाहता पाहता तब्बल साठ जिवंत अळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या आता त्यांचा डोळ्यात कोणताही त्रास नसून डोळा सुद्धा सुखरूप आहे यामुळे डॉक्टर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे काय झालं होतं काम होतात का सकाळी मी कामाला शेतकऱ्या दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उरली मला वाटलं असल काही जसं खडाबिडा काही असेल डोळ्यातून गेला असेल तर नाही नंतर मग ते पाणी गाळा लागल पाण्याने धुतलं ते नंतर नंतर ते काही म्हणजे ठीक झालं नाही नंतर मग खूपच त्रास व्हायला मग घरी यायच्या नंतर मग मग नंतर घरी ते जास्त झालं तर त्रास व्हायला आता त्रास नाही आहे आता नॉर्मली पेशंट ऍक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं ला सतत पाणी येणं लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मला मी जेव्हा रितसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळया फिरताना दिसल्या त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल साठ आळया त्या निघाल्या त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली डोळ्याला जखम आहे की नाही आहे अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला पेशंट खुश आहे पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील पेश ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषधं टाकायचं नाही हां प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही